अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा सामूहिक आमरण उपोषण होणार, मनोज जरांगेंची घोषणा. मराठा समाजानं एकजूट होऊन सामूहिक उपोषणासाठी तयारीला लागा, जरांगेंचं आवाहन. सदाभाऊ खोत कॅबिनेट मंत्रिपदासाठी इच्छुक, मंत्रिपद मिळाल्यास काम करायला ऊर्जा मिळेल, सदाभाऊ खोत यांची एबीपी माझाला प्रतिक्रिया. दापोली विधानसभा मतदारसंघातील 7 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त. एकूण मतांच्या 1/6 मतं न मिळाल्यानं मनसे उमेदवारासह 7 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त. श्रीगोंद्यामध्ये शरदचंद्र पवार पक्षातून बंडखोरी केलेले माजी आमदार राहुल जगताप अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. राष्ट्रवादीमध्ये प्रवेशानंतर जगतापांना विधान परिषदेत घेतलं जाणार असल्याची चर्चा. मतदारसंघात परतताच अदिती तटकरेंनी मतदारांचे आभार मानले, तर मुख्यमंत्री महायुतीचा होणार याचा आनंद, मात्र कोण होणार याचा निर्णय वरिष्ठ घेतील, तटकरेंचं वक्तव्य. eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी त्यांच्या पत्नी लता शिंदेंचं त्र्यंबकेश्वराला साकडं. लता शिंदेंकडून त्र्यंबकेश्वराची पूजा करत अभिषेक. eknath shinde मुख्यमंत्री व्हावे यासाठी शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांकडून तुळजाभवानीला साकडं. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी तुळजाभवानीला साकडं घातलं. भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांनी मालवणच्या मसुरे गावातील भराडी देवीचं दर्शन घेतलं. निवडून यावं यासाठी भराडी देवीला केलेला नवस रवींद्र चव्हाण यांनी फेडला. Ajit Pawar आंना भेटण्यासाठी कार्यकर्ते देवगिरी बंगल्यावर. यावेळी कार्यकर्त्यांकडून विठ्ठलाची मूर्ती अजित पवारांना भेट स्वरूप. नंदुरबारमध्ये भाजपकडून बॅनरबाजी, लाडक्या बहिणीचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ अशा आशयाचे बॅनर. चिपळूणच्या सावर्डेमध्ये बॅनर काढल्यानं शेखर निकमांचे कार्यकर्ते आक्रमक. बॅनर काढलेल्या तरुणाला कार्यकर्त्यांची शिवीगाळ. शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांनी संबंधित तरुणाला पुन्हा बॅनर लावायला लावला. परतीच्या पावसाचा फटका बसल्यानं कांद्याच्या दरात वाढ. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 60 रुपये किलो दरानं कांद्याची विक्री, तर लसूण तब्बल 500 रुपये किलोवर. वाशिम बाजार समितीमध्ये उच्च प्रतीच्या सोयाबीनला उच्चांकी दर. 2 वर्षांनंतर पहिल्यांदाच सोयाबीनला 5200 रुपयांचा भाव. नंदुरबारमध्ये यंदा मिरची उत्पादनात 50% अधिक घट. आतापर्यंत केवळ 35,000 क्विंटल लाल मिरचीची खरेदी. लाल मिरचीची आवक कमी झाल्यानं चटणीचे दर महागण्याची शक्यता. नवरीला घेऊन जाण्यासाठी नवरदेवानं थेट हेलिकॉप्टरच आणलं. चाळीसगावच्या रांजण गावात पार पडलेल्या लग्न सोहळ्यानंतर पाठवणीसाठी संपूर्ण ग्रामस्थ यावेळी हेलिपॅडवर उपस्थित होते.
नाशिकमध्ये क्षुल्लक कारणावरून तरुणाची हत्या. लहान मुलांवरून झालेल्या वादाचा राग मनात ठेवून हत्या. 8 जणांवर गुन्हा दाखल, एकाला अटक. नागपूरच्या कामठी तालुक्यात एका रिक्षाची उभ्या असलेल्या क्रेनला धडक. अपघातामध्ये 2 महिलांचा मृत्यू तर 5 महिला गंभीर जखमी. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची माहिती. कार चोरणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा नागपूर पोलिसांकडून पर्दाफाश. बनावट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून बनावट चावी बनवून कारची चोरी करणाऱ्या 5 जणांना पोलिसांकडून अटक. पालघर डहाणू विक्रमगड परिसरातून कमी रॉयल्टी देऊन अवैध माती उत्खनन याविरोधात मनोर दहिसर परिसरातील नागरिकांचं रस्त्यावर उतरत आंदोलन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.